ओम नमस्ते धर्मप्रेमी सज्जन हो, आपण बघत आहोत ईश्वरनाम व्याख्या. ईश्वराचे जे नावं आहेत त्यांच्या व्याख्या काय काय आहेत वेदांप्रमाणे, त्यांचा सत्यसर्थ सत्यसत्य अर्थ काय आहे आपण हे बघत आहोत. तर श्रोतेगण हो, हा जो ग्रंथ आहे अनमोल ग्रंथ ज्याचं नाव सत्यार्थ प्रकाश आहे, हा स्वामी दयानंद सरस्वती यांनी रचयिला आहे आणि ते आर्य समाजाचे संस्थापन संस्थापक पण आहेत. ठीक आहे. आणि यांनी सर्वात मोठे कार्य म्हणजे वेदांचा उद्धार, अर्थात वेदांचा प्रचार प्रसार करून जनतेमध्ये, सर्वसामान्य जनतेमध्ये सत्यसर्थ अर्थाचा प्रकाश केला, वेदांच्या ज्ञानाचा प्रकाश केला, वेदांचा प्रचार प्रसार केला. वेद काय सांगताय आणि आपण रोजच्या जीवनामध्ये काय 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 गोष्टी करतो, म्हणजे वेदांच्या विरुद्ध आहेत की वेदांना धरून आहेत, या सर्व गोष्टी स्वामीजींनी जगाला भारतात समजून सांगितल्या. आणि पाखंडी जे आहेत, जे धर्माच्या नावाखाली बसलेले आहेत ठेकेदार बनून, त्यांचा त्यांनी पूर्णपणे काय केला, बिमोड करण्याचा प्रयत्न केला. आणि दलित उद्धार हे सर्वात मोठं कार्य त्यांनी केलं स्वामीजींनी. आणि नंतर त्यांचे शिष्य आणि स्वामीजींनी घरवापसीही केली. त्यांना त्यांचे शिष्य स्वामी श्रद्धानंदजी यांनी तर खूप मोठे कार्य केले घरवापसी, ती मुस्लिम आणि ख्रिश्चनांची घरवापसी जबरदस्त अशी घरवापसी केलेली आहे या लोकांनी. <clears throat> ठीक आहे. तर असे जे व्यक्तिमत्व आहेत जे आपल्या समाजाला दिशाभूल करणाऱ्या लोकांपासून वाचवत आहेत, तर हा असा ग्रंथ आहे, हा क्रांतिकारी ग्रंथ आहे की ज्यामुळे आपल्या भावी पिढी कधीही मतपरिवर्तन करणार नाहीत. म्हणजे कधी ते मु मुस्लिम, ख्रिश्चन किंवा बौद्ध इतर कुठल्याही संप्रदायामध्ये कन्वर्ट होणार नाहीत, असा अनमोल ग्रंथ आहे. हा हा ग्रंथ घरबसल्या आपण मागू शकता. ठीक आहे. अरे वेबसाईटवर जा, फेसबुक पेज आहेत, भरपूर आहेत. ठीक आहे. तर इथून आपण मागून घ्या, तर हा तुम्हाला फ्री देण्यात येईल आणि फक्त तुमच्याकडून काय डाक खर्च घेतला जाईल. ठीक आहे. पोस्टल खर्च जो असतो सत्तर ऐंशी रुपये काय असेल तो, ठीक आहे ना, तर तेवढाच घेतला जातो. तर श्रोतेगण, आज आपण बघत आहोत ईश्वर नाम व्याख्या. हा तर मागील प्रकरणामध्ये आपण व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंत आलो होतो. तर आता आपण बघूया पुढे यजुर्वेदातील एकतीसवा अध्याय. ततो विराट जायत विराजो अधिपुरुषः श्रोत्र श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत तेन देवा अजयंत पश्चाद् भूमिमथो पुरः. तस्माद्वा एतस्मादात्मन आकाशः संभूतः आकाश आकाशाद्वायुः वायुरग्निः अग्निरापः अद्भ्यः पृथिवी पृथिव्या औषधयः औषधिभ्योन्नम अन्ना अन्नाग्नेतः रेतसः पुरुषः स वा एष पुरुषोन्नरसमयः. अर्थात हे तैत्तिरीय उपनिषदातील वचन आहे आणि हे यजुर्वेदातील एकतीसव्या अध्यायातील मंत्र आहे. तर असे जे प्रमाण आहेत ज्यापासून विराट, पुरुष, देव, आकाश, वायू, अग्नी, जल, भूमी वगैरे हे नावं जे आहेत हे लौकिक पदार्थांची नावे आहेत. ठीक आहे, असे समजले पाहिजे. तर ज्या ठिकाणी उत्पत्ती, स्थिती, प्रलय, जडत्व, अल्पज्ञता, दृश्य वगैरे प्रकारचे शब्द योजले असतील तेथे ईश्वराचे ग्रहण होत नाही. कारण उत्पत्ती वगैरे शब्द परमेश्वराला तो अजन्मा असल्या कारणाने सूट होत नाहीत, म्हणजे लागू होत नाहीत. बरोबर आहे का नाही? कारण ना त्याचं नाव स्थिती असू शकतं, ना त्याचं नाव प्रलय असू शकतं, ना त्याचं नाव जड असू शकतं, ना त्याचं नाव अल्पज्ञ असू शकतं, आहे की नाही? अज्ञानी असू शकत नाही. म्हणून हे जे नावं आहेत हे कशासाठी? हे लौकिक नावं आहेत. म्हणून इथे ईश्वराचे तो अजन्म असल्या कारणाने इथं त्याचे काय लागू होत नाहीत, हे शब्द त्याला लागू होत नाहीत. म्हणून अशा तऱ्हेचे वर्णन जेथे असेल तेथे विराट वगैरे शब्दांनी लौकिक विश्वांतील पदार्थांचे ग्रहण केले पाहिजे. तसेच ज्या ठिकाणी सर्वज्ञ आदी जे विशेषणं लावली जातात तेथे परमेश्वराचे ग्रह ग्रहण आणि ग्रहण करावे. आणि जेथे इच्छा, द्वेष, प्रयत्न, सुख, दुःख इत्यादी गुण आणि अल्पज्ञ असे जिथे वर्णन असेल तेथे जीवाचे ग्रहण के-, केले पाहिजे. कारण आपण अल्पज्ञ आहोत, अल्पज्ञ अज्ञानी आहोत. आपल्या ज्ञान प्राप्त करून ईश्वराला जाणून घ्यावं लागतं. ठीक आहे ना. तर परमेश्वर अज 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 असल्या कारणामुळे त्याला जन्माधिक विशेषणे लागू शकत नाही, कारण तो अज आहे, अजन्म आहे. तो कधी जन्म घेत नाही, तो कधी अवतार घेत नाही आणि तो अवतार घेतला आणि त्या अवताराचा कधी मृत्यू होत नाही. ठीक आहे का? कारण तो अवतारच घेत नाही तर मृत्यू होईल कुठून? बरोबर आहे की नाही? म्हणून त्याला अज असे म्हटले जाते. आणि जन्ममरणाचा संबंध जेथे असेल तेथे आपण आपले अर्थात जीव किंवा सृष्टीतील इतर पदार्थ यांचा बोध घेतला पाहिजे आपण. कारण जन्म मृत्यू कोणाचा होतो? जीवाचा. जीवाचा जन्म मृत्यू जीवाने जे शरीर धारण केलेले आहे त्या शरीराचा होत असतो. ठीक आहे, जीवाचा कधी मृत्यू होत नाही, तो पण ईश्वराप्रमाणेच अजन्म आहे. ठीक आहे, तर ही व्यवस्था सर्वांनी ध्यानात ठेवली पाहिजे. आता विराट वगैरे नावांनी परमेश्वराचे ग्रहण कसे होते ते पुढे आपण बघूया. तर ओंकाराचे विराट वगैरे अर्थ याच्या आधी आपण मागील व्हिडिओ आपण बघितले आहेत, तर त्यांचा अर्थ आपण पुढे बघूया आता. तर राजदीप्तो या धातूला वि हा उपसर्ग लावून त्याहून क्विप हा प्रत्यय केला असता विराट हा शब्द सिद्ध होतो. ठीक आहे.
यो विविधम नाम चराचरम जगद जगद्राजयति प्रकाशयति स विराट. म्हणजे विविध अर्थामध्ये जो प्र जो बहु प्रकार के जगत को प्रकाशित करे, इससे विराट नाम से परमेश्वर का ग्रहण होता है. म्हणजेच की ज्या हा जो विराट शब्द सिद्ध झाला आहे, क्विप हा प्रत्यय केला असता तर परमेश्वर अनंत प्रकारच्या जगताला प्रकाशित करतो, म्हणून त्याला विराट असे म्हणावे आणि त्याला तेच नाव आहे, विराट असेच म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण हो, तर आपण इथे स्वल्प विराम घेऊया आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण अग्नी या शब्दाचा अर्थ बघूया की ईश्वराला अग्नी का म्हटलं जातं. ठीक आहे श्रोतेगण हो, ओम नमस्ते.